नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी एफ एम ऑडिओबुक या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत प्रभावशाली आणि जीवन बदलणारं पुस्तक, The Power of Your Subconscious Mind, तुमच्या उपचेतन मनाची शक्ती. लेखक आहेत डी आर जोसेफ मर्फी, जे मानसशास्त्र, अध्यात्म आणि विज्ञान यांचं सुंदर मिश्रण करून आपल्याला मनाची खरी ताकद समजावून देतात. या पुस्तकाचा मुख्य विचार असा आहे की तुमचं आयुष्य तुमच्या विचारांवर चालतं आणि विचार तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये रुजतात. जसं तुम्ही बोवलेल्या बीजाप्रमाणे विचार मनात पेरता, तशी तुमच्या आयुष्यात फळं मिळतात. डी आर मर्फी सांगतात, तुमचं उपचेतन मन नेहमी ऐकतंय, त्यामुळे ते जे ऐकतो ते सत्य मानतं, मग ते चांगलं असो किंवा वाईट. तुम्ही रोज काय विचार करता त्याचा प्रभाव तुमच्या आयुष्यावर होतो. जर तुम्ही सतत म्हणत असाल, माझं काही जमणार नाही, मी गरीबच राहणार, तर उपचेतन मन ते खरे मानतं आणि आयुष्य तसंच घडतं. पण जर तुम्ही दररोज मी यशस्वी आहे, मी श्रीमंत होतोय, माझं आयुष्य सुंदर आहे असे सकारात्मक विचार मनात बिंबवलात, तर तुमचं उपचेतन मन तुम्हाला त्या दिशेने घेऊन जातं. डी आर मर्फी सांगतात, तुमचं मन काय मानतं तेच तुमचं वास्तव होतं. जर तुम्ही ठाम विश्वास ठेवलात की तुमचं आरोग्य सुधारेल, तर उपचेतन मन शरीरावर काम करायला सुरुवात करतं. ही गोष्ट मानसिक आरोग्य, पैसा, नातेसंबंध, करिअर सर्व गोष्टींवर लागू होते. विश्वास ठेवा आणि मानसिक चित्र रंगवा, यश तुमचं होईल. पुस्तकात डी आर मर्फी सांगतात की प्रार्थना म्हणजे केवळ धार्मिक क्रिया नसून मनाची पुन्हा प्रोग्रामिंग आहे. अफर्मेशन्स म्हणजे दररोज स्वतःला सांगायचं एक ठरलेलं विधान. उदा, मी शांत आणि यशस्वी आहे. माझं आर्थिक आयुष्य भरभराटीचं आहे. माझं शरीर निरोगी आहे. या अफर्मेशन्स रोज एकवीस दिवस उच्चारल्यास उपचेतन मन त्या स्वीकारतं. तुमचं सबकॉन्शियस माइंड तुमचं खरं शक्तिस्थान आहे. तुम्ही जसं विचार करता तसंच आयुष्य बनतं. सकारात्मक विचार, दृढ विश्वास आणि अफर्मेशन्सचा सराव करा. उपचेतन मनामध्ये विश्वासाचे बीज पेरा, ते नक्की फळ देईल. तर मित्रांनो, ही होती The Power of Your Subconscious माइंडची प्रेरणादायी समरी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि मराठी एफ एम ऑडिओबुकला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचं पुस्तक कोणतं हवं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.